रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथा मालिका. नरेंद्रच्या शाळेतील एक शिक्षक निवृत्त होणार होते. विद्यार्थ्यांचे ते लाडके शिक्षक असल्याने त्यांनीच आपल्या गुरुजींसाठी एक निरोप समारंभ आयोजित केला होता. समारंभाला अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक पंडित ईश्वरचंद विद्यासागर यांना आमंत्रण होते. ते बंगालमधील एक ख्यातनाम विद्वान आणि देशभक्त होते. ICSची परीक्षा उत्तीर्ण होऊनही इंग्रजांची चाकरी करायची नाही असं ठरवून ते शाळेचे मुख्याध्यापक झाले होते आणि सोबत ते पट्टीचे वक्तेही होते. अशा अधिकारी व्यक्तीसमोर आपल्यापैकी कोणी भाषण करायचे असा प्रश्न समारंभ आयोजित करणाऱ्या मुलांना पडला आणि शेवटी नरेंद्रावर ही जबाबदारी सोपवण्यात आली. आणि नरेंद्राने खरोखरच फार सुंदर भाषण करून सर्वांची मने जिंकली. भावमधुर शब्द आणि ओघवते वक्तृत्व यांच्यामुळे त्याचे बोलणे ऐकताना सर्वजण भारावून गेले. स्वतः ईश्वरचंद्रांनी त्याची पाठ थोपटली आणि आपल्या भाषणात त्याचे कौतुक केले. हाच नरेंद्र पुढे स्वामी विवेकानंद झाला. तेव्हाही आपल्या वक्तृत्वाने त्यांनी जग जिंकले. शिकागोच्या सर्वधर्म परिषदेत त्यांनी तेथील जनसमुदायाला अमेरिकेतील माझ्या भगिनी आणि बंधूंनो अशी साद घातली तेव्हा त्या शब्दांमधील भावनेला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यांची सर्वधर्म परिषदेतीलच नव्हे तर नंतर अमेरिका, युरोप आणि भारतातीलही सर्व व्याख्याने गाजली. हजारो लोक त्यांचे शब्द ऐकण्यासाठी आसुसलेले असत. त्यांच्या वक्तृत्वात विचारांचा ठामपणा असे, मुद्दा पटवून देण्याचे कौशल्य असे आणि सगळे बोलणे हे स्वतःचा काहीतरी स्वार्थ साधावा म्हणून चाललेले नसून अखिल मानवजातीच्या भल्यासाठी हा महात्मा तळमळीने काहीतरी सांगत आहे असे लोकांना जाणवे. त्या विचारांना आचरणाचा पाया आहे हे न सांगता कळत असे. अशा प्रकारच्या वक्तृत्वामुळेच विवेकानंद जगाच्या इतिहासातील एका नव्या अध्यायाचा आरंभ करू शकले.